विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, साईलीला नगरी, Digras. वर्ग 11वी व 12वी मध्ये प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्स व फिशरी सायन्स व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र 2025-26 ऑनलाईन प्रवेश अर्जात आमच्या कॉलेजला प्रथम प्राधान्य देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा व 5000 रुपये शिष्यवृत्ती मिळवा. कार्यालयीन वेळ सकाळी 10 ते 5. अधिक माहितीकरिता संपर्क हेमंत डुबे, 7385656233, नितीन राऊत, 9834458178. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या इस्तेमाई शादी यामध्ये 18 निकाह संपन्न, अनेक मान्यवरांची हजेरी. अंजुमन फिदायाने मुस्तफा Digras यांनी आयोजित केलेल्या इस्तेमाई शादीमध्ये 18 निकाह शहरे काजी मौलाना अबू जफर यांच्या कारवाईत पार पडली. गेल्या 18 वर्षापासून Digras येथे इस्तिमाई शादियाचे आयोजन करण्यात येते. या इस्तिमाई शादियामध्ये अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. खासदार संजय देशमुख, आमदार साजिद खान पठाण, युसुफ पुंजानी, ॲडव्होकेट फिरदोज मिर्झा नागपूर, माजी नगराध्यक्ष विजय कुमार बंग, माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, माजी नगराध्यक्ष श्याम पाटील, सुधीर देशमुख, महादेव सुपारे, डॉक्टर संदीप दुधे, डॉक्टर अभय पाटील, जावेद पैलवान, डॉक्टर श्याम जाधव, ॲडव्होकेट सुधाकर जाधव, ॲडव्होकेट ताजअली मलनस, भारत पाटील, भारत देशमुख, अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, किशोर साबू, सय्यद अक्रम, सय्यद उमर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष संजय दुद्दलवार, सचिन बनगिनवार, प्राध्यापक प्रेम राठोड, विनायक दुधे, किशोर साबू, ॲडव्होकेट इम्रान देशमुख, सुदर्शन हसबे, शंकर जाधव, राजेंद्र सिंह चव्हाण, जावेद जकरिया, मुशरीफ खान, ॲडव्होकेट तन्वीर खान, ॲडव्होकेट नरेश मोरे, डॉक्टर मनोज टेवरे, सुरेश झोळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक जावेद पटेल यांनी तर खासदार संजय देशमुख, युसुफ पुंजानी, विजय कुमार बंग, ॲडव्होकेट फिरदोज मिर्झा नागपूर यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. इस्तिमाई शादियाला शहरातील तथा परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. वर्ग 12वीमध्ये Digras तालुक्यामधून प्रथम आलेली अश्मिरा कमर हिचा यावेळी सन्मान करण्यात आला.